नमस्कार, Star twenty four News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. एकता बहुउद्देशीय सेवाभावी संस्था शिवाजीनगर पुणे यांच्या वतीने राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या सदुसष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त व परीट समाजाची ज्येष्ठ नेते पुण्यनगरीचे माजी उपमहापौर सुरेश नाना नाशिककर यांच्या पंच्याहत्तराव्या अभिष्टचिंतनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिराचे उद्घाटन कसबा मतदारसंघाचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्या हस्ते राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेला पुष्पहार, दीपप्रज्वलन केले. सुरेश नाना नाशिककर यांचे अभिष्टचिंतन एकता बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित नॅशनल धोबी महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष मान्य नागमलेश्वर राव, कार्याध्यक्ष अनिलजी शिंदे, महाराष्ट्र परीट धोबी सेवा प्रदेश अध्यक्ष राजेंद्र शेठ खैरनार नाशिक, सुधीरजी खैरनार नाशिक, रामदास शिंदे प्रदेश सचिव संभाजीनगर, श्री मधुकर वाघमारे जिल्हाध्यक्ष संजय बोराडे, बापू इशी अकोला, ॲडव्होकेट दिनेश चाहकर, पवन चित्ते जिल्हाध्यक्ष अकोला, अक्षय चाहकर प्रदेश सचिव प्रदेश सदस्य, त्याचबरोबर पुणे ॲडव्होकेट आकाश काळे, राजाभाऊ कदम, दिलीप शिंदे, सुनील शिंदे, श्रीरंग मोरे उपस्थित होते.
नमस्कार, आपल्या सर्वांचं स्टार ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये सर स्वागत आहे. आज आपण पुणे शहरामधील धोबीघाट या ठिकाणी सर्व परीट समाजाच्या वतीनं व एकता बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीनं राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या सदुसष्टव्या पुण्यतिथीनिमित्त भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. त्या शिबिरास महाराष्ट्रातील अ, परीट समाजाचे प्रदेशाध्यक्ष अ, खैरनार साहेब आहेत. साहेब, काय सांगाल शिबिरानिमित्त?
एकता बहुउद्देशीय सेवा संस्थेचा आजचा जो कार्यक्रम सदुसष्ट गाडगेबाबांच्या पुण्यतिथीनिमित्त झाला, त्यात सगळ्यांनी सहकार्यांनी भावना करून उपस्थित झालेत, त्याबद्दल जय गोपाल.
तसंच आपल्यासोबत अ, अनिल शिंदे आहे. शिंदे साहेब, हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम अ, पुणे शहरामध्ये स- संपन्न झाला गाडगेबाबा जय- जयंतीनिमित्त, पुण्यतिथीनिमित्त. आज परीट समाजातील तरुण या या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, तर आपण काय आवाहन कराल?
आज संत गाडगेबाबा यांच्या सदुसष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त बौद्ध बहुउद्देशीय एकता एकता बहुउद्देशीय सेवा संस्था, नॅशनल धोबी महासंघ यांच्या वतीनं हा जो कार्यक्रम घेण्यात आला, त्यातून स संदेश हाच देण्यात येतो की संत गाडगेबाबांच्या विचारावरचंच हे कार्य आहे. रक्तदान करणे, कुठल्याही अंधपांगांना मदत करणे, कुठल्याही अनाथांना मदत करणे, हे जे गाडगेबाबाचे विचार आहेत हे आजच्या नवपिढीने पुढे हे समाजाला आत्मसात करण्यासाठी हे विचार पुढे नेत राहावे आणि हे विचार गाडगेबाबांचे जिवंत राहावे. ज्या गाडगेबाबांच्या दशसूत्रीवर आज महाराष्ट्राचं शासन चालते आहे, महाराष्ट्राचंच नव्हे तर या देशाच्या संपूर्ण शासनाला आज नाही तरी उद्या गाडगेबाबांच्या विचारावरच विचाराचीच गरज पडणार आहे आणि त्या विचारावर जर हे राज्य चालेल तर निश्चित शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं जे सुस्वराज्य आहे ते निर्माण होईल. हीच आज आमच्या नवयुवकांना हा गाडगेबाबांच्या पुण्यतिथीनिमित्त हा संदेश आहे आणि हा संदेश गाडगेबाबांचा आमच्या नुसती धोबी समाजाने, देशातल्या प्रत्येक नवयुवकाने हा आत्मसात करावा, हीच गाडगेबाबांना खरी श्रद्धांजली असेल.
तसंच या कार्यक्रमाचे ज्यांनी आयोजन केलं असे आपले राजूभाऊ परदेशी आहेत, तर आज अ, किती रक्तदान शि- रक्तदात्यांनी रक्तदान केलं असं?
आतापर्यंत जवळपास पण तीस एक लोकांनी रक्तदान केलेलं आहे, परंतु कार्यक्रम आपला हा तीन वाजता चालू असणार आहे. बरेचसे लोक आता कार्यक्रमामध्ये आलेले आहेत, तर त्यांचं रक्तदान चालू राहत राहील आणि शंभर बॅग होण्याच्या चान्सेस आहे याच्यामध्ये.
धन्यवाद.